मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, आपल्यावरती अनेक संकटे येतात, अनेक दुःखाचे डोंगर कोसळल्यागत आपली स्थिती होऊन जाते. अनेक समस्यांचा सामना एकाच वेळी बरेचदा आपल्याला करावा लागतो. अशाच स्थितीमध्ये आपल्याला खूप ताण येतो, आपल्यावरती खूप चिंता असल्याचे आपल्या चेहऱ्यावरून जाणवते. आपल्याला अशा वेळेस निराशासुद्धा येते. मित्रांनो, असे जेव्हाही आपल्या संदर्भात घडून येते तर नकारात्मक विचार सहजच आपल्यामध्ये शिरतात किंवा घर करतात. मित्रांनो, अशी स्थिती ही आपल्यासाठी योग्यच नाही. मग या स्थितीचा सामना करण्यापेक्षा या स्थितीपासून दूर जाण्याचा आपण प्रयत्न करतो आणि जेवढेही आपण अशा स्थितीपासून दूर जाण्याचा प्रयत्न करतो तर अशा या संकटापासून, अशा या समस्येपासून कोणतेही सोल्युशन किंवा कोणताही उपाय त्यावर निघत नाही किंवा आपल्याला मिळत नाही. समस्या या जशा तशा राहतात, संकटंसुद्धा जशा तशी राहतात, ती सुटत नाही. म्हणून जीवनामध्ये आपण कसा प्रयत्न केला पाहिजे तर संकटांचा सामना करणं आपण शिकलो पाहिजे. समस्येशी दोन हात करणं आपण शिकलो पाहिजे. समस्येला समोर जाणं शिकलो पाहिजे. जेव्हाही आपण संकटाचा सामना करू, दुःखाच्या परिस्थितीशी असे जोडून राहू, सचेत होऊ, दोन हात करू, तर नक्कीच त्यातून आपण मार्ग काढण्याचा प्रयत्न करू. तेवढेच आपण खंबीर होऊ, तेवढेच आपण त्या भीतीपासून दूर जाऊ, तेवढीच आपली ताकद वाढेल, तेवढीच आपली मानसिक क्षमतासुद्धा वाढेल, शारीरिक क्षमतासुद्धा वाढेल. आपल्याला त्यातून मार्ग नक्कीच मिळेल. म्हणून अशा स्थितीमध्ये न घाबरता, न पळता तटस्थ राहणं खूप गरजेचं आहे. जेव्हाही अशा स्थितीमध्ये, समस्येच्या, संकटाच्या, दुःखाच्या स्थितीमध्ये आपण उभं राहू तर नक्कीच ही स्थिती दूर गेल्याशिवाय राहणार नाही आणि चांगले दिवस आल्याशिवाय राहणार नाही. म्हणून मित्रांनो, अशा स्थितीमध्ये खंबीर राहा. जशी मानसिकता संकट येत नाही तोपर्यंत जशी हो ती तशीच ठेवण्याचा प्रयत्न करा आणि मग बघा, नक्कीच आपल्या जीवनामध्ये खूप चांगला बदल झालेला दिसून येतो.
मित्रांनो, हे विचार, ही माहिती नीटपणे ऐकून घेण्यासाठी आणि आपला अमूल्य वेळ देण्यासाठी आपले खूप खूप धन्यवाद. आपले जीवन खूप सुखी, सुंदर, आनंदी आणि यशस्वी होण्यासाठी आपल्याला भरभरून खूप खूप शुभेच्छा.